आंबेडकर यांचा आज 69वा महापरिनिर्वाण दिन आहे. मोठ्या संख्येनं राज्यभरातून bhim anuyayi दाखल होत आहेत. त्यामुळे मुंबई पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवलाय. मुंबई पोलीस दलाकडून 3 अप्पर पोलीस आयुक्त, 8 पोलीस उपायुक्त, 21 सहाय्यक पोलीस आयुक्तांसह 5000 पोलीस तैनात करण्यात आले. दादरच्या चैत्यभूमीवर अनुयायांची प्रचंड गर्दी जमली. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी girish kamble आपल्यासोबत आहेत. गिरीश, राज्यभरातले bhim anuyayi चैत्यभूमीवर दाखल होत असतील, आज दिवसभर काय काय कार्यक्रम इथे होणार आहेत? भारतरत्न dr babasaheb ambedkar यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन आणि यानिमित्तच दादरच्या चैत्यभूमीवर भीम अनुयायांची कालपासूनच गर्दी जमली. आज दिवसभर राज्यभरातले अनुयायी इथे येऊन dr babasaheb ambedkar यांचं दर्शन घेतील. केवळ राज्यभरातले नाही तर देशभरातले bhim anuyayi आजच्या दिवशी चैत्यभूमीवर येतात आणि बाबासाहेबांचं दर्शन घेतात. या पार्श्वभूमीवर गिरीश, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर आज दिवसभरात काय काय कार्यक्रम चैत्यभूमीवर आयोजित केले त्याबद्दलचे अपडेट्स.
भारतीय घटनेचे शिल्पकार dr babasaheb ambedkar यांचा 69वा वर्धापन महानिर्वाण दिन आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर सध्या देशभरातून अनुयायी आहेत, भीम अनुयायी आहेत, ते अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. सकाळी या ठिकाणी राज्य सरकारकडून आदरांजली सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज्यपाल आचार्य देवव्रत या ठिकाणी असणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. त्यानंतर दिवसभर या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी काही कार्यक्रम आहेत. यामध्ये पालिकेकडून काही या ठिकाणी केंद्र ओपन करण्यात आले आहेत. बाबासाहेबांचे काही फोटोज आहेत ते लावण्यात आले आहेत. बाबासाहेबांनी केलेली कामं आहेत त्या संदर्भातील माहिती देणारे फलक आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. काही शाहिरांच्या गाण्यांचं देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. विशेष करून देशभरातून या ठिकाणी भीम अनुयायी हे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात. मोठी संख्या, मोठी गर्दी या संपूर्ण परिसरात, चैत्यभूमी परिसरात होत असते. त्यासाठी गर्दीचं नियोजन करण्यासाठी आणि कोणतेही गालबोट लागू नये यासाठी कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे तो देखील तैनात करण्यात आलेला आहे. काल खरं तर 2 दिवसापूर्वीपासूनच या ठिकाणी देशभरातून भीम अनुयायी आहेत ते चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात आणि ही गर्दी आहे ती गर्दी काल रात्रीपासून या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी रांग लागलेली आहे.
ठीक ठीक
बाकी जे देशभरातून जे अनुयायी येतात त्यांना शिवाजी पार्क जे मैदान आहे त्या ठिकाणी देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे.
ठीक.
त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात.
एकंदरीत आज दिवसभरात विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आणि महत्त्वाचे नेतेही इथे येऊन अभिवादन करणार आहेत. धन्यवाद गिरीश संपूर्ण माहितीसाठी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.